पैलवान विश्वजित आबा मध्ये निरावागज यांचा लकी आणि डावीला पाळा मायाभय. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. हा सुटला सुटला गड क्रमांक पंचेचाळीस सुटला. पैलवान बघा लढत चालली, कोण होतोय सेमीसाठी पात्र.
डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडं. येऊ द्या, चला सेहेचाळीस ते त्रेपन्न शेवटचा गट मैदानात येऊ द्या. बजार दिला जातोय, फक्त पाच मिनिटाचा वेळ. गाड्या मैदानात येऊ द्या. चला चला येऊ द्या राहिलेले बैलगाडी मालक, चला पाय उचला. शेवटचा गट त्रेपन्न वाले गाड्या मैदानात येऊ द्या. चला पाय उचला, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, पटपट गाड्या येऊ द्या.
चला हो राहिलेले बैलगाडी मालक चला पाय उचला. राहिलेले बैलगाडी मालक चला पाय उचला. शेवटचा गट या मैदानातला त्रेपन्न खाली पळाय निघाला. गट विजेते आपल्या नावाचा पुकार करून या ठिकाणी चिठ्ठ्या कॅरेटमध्ये टाकल्या जात आहेत. आपण लक्ष द्यायचं आहे.
पंच पंचेचाळीसचा निकाल येतोय का? तोपर्यंत गट विजेत्या चिठ्ठ्या टाकू द्या का? दादा ड्रायव्हर आपण स्टेजकडे या. आणि बैलगाडी मालक चिठ्ठ्या आपल्या गट विजेत्या निघाले आहेत, लक्ष द्या. गट विजेते बैलगाडी मालक स्टेजकडे या. गट क्रमांक एक चे विजेते श्री माधवसना गुरुदेव दत्त महाराज प्रसन्न तेजस मच्छिंद्र साखरे हिंजवडी. गट क्रमांक दोन कानिफनाथ प्रसन्न इंदवी शंकर हंडे हंडेवाडी. गट क्रमांक तीन संत बाळूमामा शंभू फॅन्स क्लब लोणंद वाघोसी. गट क्रमांक चार सोमेश्वर सण बच्चन मामा आटोळे होळ तात्या पैलवान गिरवी. हा गट क्रमांक पाच ज्योतिबर्सन आर के गौंड साहेब गुणवरे बारामती. आणि जो गट क्रमांक पंचेचाळीसचा जो निकाल पेंडिंग होता तो पंचांनी या ठिकाणी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न आजी माजी सरपंच करंजे पूल या गाडीचा प्रथम क्रमांक.